दिल्लीत अन्नदात्याचा शेतकऱ्यांचा पुन्हा एल्गार आंदोलनाला शंभू सीमेवर हिंसक वळण पोलिसांकडून अश्रुदराचा वापर पंढरपूर तालुक्यातील मेंढापूर येथे दिवसा रोख रकमेसह सव्वाचार लाखाचे दागिने चोरीस दहा दिवसात दुसरी घटना संजय राऊतांनी जामीनवर बाहेर असल्याचे विसरू नये मंत्री शंभूराजे देसाई यांचा इशारा फलटण बारामती फलटण पंढरपूर रेल्वे मार्गातील सर्व अडथळे दूर खासदार रणजितसिंह निंबाळकर यांची माहिती तहसील कार्यालयामध्ये खरेदी विक्री कार्यालयामधील भोंगळ कारभार लवकरच येणार चव्हाट्यावर पंढरपूर पंचायत समितीचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर अनेक नागरिकांना कामासाठी मारावे लागतात हेलपाटे महसूल प्रशासनाचा लाखोंचा महसूल पाण्यात दररोज काढली जाते गाढवावरून हजारो ब्रास वाळू पंढरपूर शहरात अवैध वाळूचा सुळसुळाट तलाठी व सर्कल यांची बघ्याची भूमिका याच्यावरती कोण ॲक्शन घेणार नागरिकांमधून चर्चा पंढरपूर शहरांमध्ये नगरपालिकेकडून माघवारीनिमित्त स्वच्छतेचा अभाव प्रशासनाचा भोंगळ कारभार.